ज्याला प्रचाराची गरज नाही आहे, जे उमेदवारांच्या आणि नागरिकांपर्यंत पोहोचलेले अशा लोकांना प्रचाराची आज निवडणूक घ्या किंवा उद्या घ्या किंवा 20 तारखेला घ्या, मला असं पर्सनली वाटतं की कोणालाही निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारांपर्यंत जो पोहोचलेला माणूस आहे, ज्यांनी काम केलेलं आहे, त्याला निवडणूक आज घे घे काय, उद्या घे काय, सारखं असणार आहे. त्या निवडणूक आयोगाचं पत्र आम्ही देखील पाहिलं, पण ते आमच्या समजण्यापलीकडचं पत्र आहे. त्याच्यामध्ये जे काही संदर्भ दिलेले आहेत, 6 संदर्भ, त्याच्यापैकी कोणत्या संदर्भापुढे गाडी अडली मला हे अजूनपर्यंत कळालेलं नाही. त्याच्याबद्दल मी स्पष्टता बोलू शकत नाही. जनतेला विचारायला पाहिजे साहेब, मी पण एक उमेदवार आहे, मी तरी संभ्रमात आहे.
100% समाधानी नाही आम्ही, कारण ज्या हिशोबात, ज्या अपेक्षेने आम्ही आलेलो का काहीतरी निर्णय होईल, निवडणुका होणार किंवा नाही होणार, पण मी बघितलं वरती CO साहेब असतील, RO साहेब, त्यांचे जेव्हा चेहरे बघितले तर त्यांच्याकडे कोणत्याही प्रश्नाचं उत्तर नव्हतं. ते दोघे स्वतः संदिग्ध आहेत. का त्यांनी काय सांगितलं, दुपारी काहीतरी VC झाली निवडणूक आयोगाबरोबर कोणाबरोबर, तर त्याच्यावर अजूनपर्यंत निर्णय झालेला नाही. आम्ही उमेदवारांनी त्यांना प्रश्न विचारला का साहेब निवडणुका होणार किंवा नाही, तर त्यांनी स्पष्ट सांगितले सध्या तरी आम्ही याच्यावर काही निर्णय घेऊ शकत नाही. रात्री 11, 12, 1, 2 ते देखील त्यांनी टायमिंग सांगितलं नाही. घोळ कशामुळे झाला तेच प्रश्न आम्हाला पडले. याच्यात काही राजकीय डावपेच आहेत, काय आहेत, काय काही समजत नाही, कारण 2 दिवसावर निवडणूक आहेत. मला वाटतं उद्याची तारीख गेली का 2 तारखेला मतदान आहे, तर ह्या गोष्टी घडायला नको आहेत. परंतु निवडणूकचे जे RO साहेब आहेत किंवा CO यांच्याकडे कोणत्याही प्रश्नाचं उत्तर नाही आणि आमच्या मनात देखील शंका आहे का आता आम्ही प्रचार करायचा का घरी बसायचं.
चुनाव आयोग का जो भी स्थगन आया हुआ है, ये पूर्ण रूप से पूरे मतदाता को होपलेस कर दिया है, कंफ्यूज कर दिया है और उम्मीदवार को पूर्ण रूप से कंफ्यूज कर दिया है. आज का पूरा दिन हम लोगों का नुकसान हुआ है. ये अंबरनाथ के जनता के ऊपर अन्याय हो रहा है और नगर परिषद के ऊपर अन्याय हो रहा है. पिछले 10 सालों से इलेक्शन नहीं है, आज इलेक्शन लगा, हम लोगों ने 20-25 दिन मेहनत किया है, 2 दिन 2 तारीख को इलेक्शन है और ऐसा कोई भी निर्णय चुनाव आयोग को इसको इमीडिएट क्लियर करना चाहिए. अभी का अभी क्लियर करके उनको बोलना चाहिए कि भाई 2 तारीख का इलेक्शन होने दो और 3 तारीख को गिनती होने दो.
निवडणूक आयोगाच्या मार्फामध्ये जे आपले गायकवाड साहेब CO अंबरनाथचे, त्यांनी असं कोणत्याही प्रकारचं सांगितलं नाही की निवडणूक 20 तारखेला होणार आहे. नाही, त्यांनी हे सांगितलं की 2 तारखेला होणार आहे. त्यांनी जे मध्ये म्हणजे ते त्यांचं जे बोलण्याचं आहे की त्यांनी मधोमध ठेवलेलं आहे आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की आजही वोटिंगचं काम जे आहे, प्रतिक्रिया जी चालू आहे ती चालू आहे आणि 2 तारखेला जे मतदान होण्याचं काम म्हणजे जे सुविधा जी चालू राहणार आहे तेही सुद्धा चालू आहे. आणि असं कोणत्याही प्रकारे त्यांनी ऑफिशियली डिक्लेरेशन केलेलं नाही की 20 तारखेला मतदान होणार आहे की 2 तारखेला. त्यांनी जे मतांची तलवार जी आहे ती म्हणजे मधून टांगून ठेवलेली आहे, म्हणजे त्यांनी असं कोणतंही बोललेलं नाही. आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की रात्री 11:30 या 10च्या मध्यरात्रीमध्ये निवडणूक आयोग ते आपल्याला सांगतील आणि त्याच्यानंतर आपण जे आहे ते उत्तर देणार.